पाणी घाल. ए, उलटी कोण फुली नाही शकतो.
ती जसं
बोल. अय, बघ.
बोला, कमेंट करा. बोला, कमेंट करा, लाईक करा.
हिच्यापतीच नाही.
घरी चंद्रका. हम्म. आज येतो पाऊस.
आताच
नेमकीच चालू केली की.
लगेच मग फिल्टर ना.
बस चुपचाप तू बरं. बोला, कमेंट करा. हो. कोण असं ती बोल. स्वागत आहे तुझं लाईव्ह वरती. जेवण वगैरे झालं का? लाईक डन, धन्यवाद.
हो, ए मला कुत्र पाहिजे होतं रे ते.
जेवण झालं का? पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे बघ नुसता आभाळ आलंय.
कोण रे?
ए, वाजू नका. नाश्ता झाला, जेवण करायचं आहे. हो का? आज काम नाही का? नाही ग, आज घरीच राहिलं. माझं जरा अंग दुखायला लागलं आणि सर्दी पण लय झाली. आणि आज रविवार असल्यामुळे आम्हाला सोबत पण नाही ना कोणी. शेत लय लांब आहे आमचं, तर मग शेतामध्ये सोबत लागतं.
काय भाऊ, मग पाणी काय नाही घेतो?
आमच्याकडेच आभाळच आलं. हो ना, आभाळच यायला लागलं. लय पाऊस झाला आमच्या इकडे मा खालता ना. आता आमच्या इथ काहीच नाही, सरक्या लावा लागले लोक इकडं माग. तुमच्या तिकडे पाऊस बंद झाला का? मग येतो आम्हाला, तोवर नाही येत. याच्यावर तर कोणीच येत नाही, त्याच्यामुळे याच्यावर लाईव्हच नाही घेऊ वाटत. लाईक केलं पण लाईक कसं आलं नाही. आत्ता शिकायला बघ लाईक. आज सणसणून आलंय जस काय. काय लाईक आलं नव्हतं ग आधी, आता आलं. शाळा चालू झाल्या का मुलांच्या? कधी कधी उशिरा येतात हो ना. त्याच्यावर जास्त येत नाही आता कोणी, याच्यावर तर कोणीच येत नाही बघ. आता 5 मिनिट झाले नुसते तूच आहे, बाकी कोण नाही. कमीत कमी 4-5 जण असले तरी पण घ्या वाटते, नाही तर घेऊच नाही वाटत. आता तर हेच नाही, टाईमच नाही भेटणार. शेतातले काम चालू झाले की. बोला, कमेंट करा. त्याच्यावर घेतली होती का? हो, घेतली होती. त्याच्यावर घेतली होती आणि त्याच्यावर काही व्हायरल नाही होत एवढे. 20-25 जणच ते, जास्त नाही येत. ते व्हिडिओ डिलीट केले ना ग, नाहीतर मग काही नव्हतं, आतापर्यंत वॉच पण झाला असता. मग चुकलं लवकर, व्हिडिओ डिलीट नव्हते करायला पाहिजे. तर मीच नाही जात कोणाच्या लाईव्हला, तर माझ्या लाईव्हला कसं येईन ग कोणी. सबस्क्रायबर वाढत होते त्याच्यावर लाईव्ह.
नाही बाबा, लय अंग दुखायला लागलं ग. 2-3 दिवस गेलो कामाला पण. काम आवरलं का? कोंबडी दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कशा आहात? छायाताई नमस्कार. नमस्कार दादा, कशा आहात? जेवण झालं का? काय बोलली? काय बोलले मी? काय झालं का जेवण वगैरे? हो दादा, जेवण झालं. काय कोंबडी दादा? हो हो, कोंबडी दादा. कोंबडी दादा नमस्कार. सुताई बोलत आहेत. दादाचं नाव कोंबडी आहे, पण दादा कोंबडी खातच नाही. सुनीता ताई नमस्कार. काय बोलले कोण माझ्या लक्षात नाही राहिलं आता. या मग कोंबडी खायला. नको दादा, पाऊस पाठवून द्या, कोंबडी नको. पाऊस आहे का तुमच्याकडे? नाही का? रोज लागते. <laughs> हा तसंच असतं, खरं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही आणि खरं सांगायचं नाही. ऐक नाही कोंबडी दादा? लाईक करा कोंबडी दादा. नाही यांचं आज बरं का? नाही यांचं आज बरं. आ? काय? 12, 12:15. बोला, कमेंट करा. नाही यांचं आज बरं का? नाही दादा, काय कमेंट आहे? मला काहीच नाही कळाली. कोंबडी दादा, सुनीत ताई म्हणतात, काय म्हणतात पा, कोंबडी दाखवा. दादा कोंबडी नाही ना, तुम्ही कोंबडी दाखवा. तर कोंबडी पाळायची का आता? मी कोंबडी पाळू का? हसता. मला इतकी सर्दी झाली ना, काय सांगू. अरे बापरे, अंगात दुखायला लागलं. कोंबडी नाही हो दादा, आम्हाला कोंबडी नाही म्हणून तुमचं नाव कोंबडी दादा पाळलं आम्ही. पाळा पाळा. नाही जमत दादा, आमच्या इथे शेतात जावं लागतं ना. <laughs> जेवण झालं का दादा? सुनीता ताई बोलत आहे. बाजूची दाखवा. बाजूला नाही हो दादा. कोंबडी पाहिजे का? कोंबडीच नाही आमच्याकडे. तुमचीच असेल तर तुमच्याकडे असतात कोंबड्या, आमच्याकडे नसतात. बाजूंच्यांचे दाखवा, बाजूंचे कसे ते म्हणते चोरून न्यायला लागले काय तुम्ही? झालं ताई आत्ताच वड्याची भाजी, मुगाची डाळीच्या वड्या. अरे वा, मस्त जेवण होतं मग आज.
वडा सांडगे सांडगे म्हणतोय ना. बाजूच्या घरी तर असतील ना? नाही, बाजूच्या घरी पण नाही, कोंबड्याच नाही आम्हाला. कोंबड्या वगैरे नाही पाळत दादा आम्ही. आम्हाला कोंबडी, शेळी काहीच नाही जमत. मोठे मोठे बैल वगैरेच असतात. गाय पण नाही आमच्या घरी. गोठा रिकामा आहे आज शेतामध्ये गेले तर. आणि आज रविवारचा बाजार आहे ना, तर बाजारला पण नेलेत बैल. सुनीताई बोल. का बरं, का बरं? हो दादा, नाही आवडत, कारण त्यांना लय खवदव करावं लागते ना. मग कोण करेन एवढी खवदव? मुलं शाळेत जातात, आम्हाला शेतात जावं लागतं. आणि ती शेळी भली आडती, मॅ मॅ आडतच राहती. तिसरं लाईक आलं, कमेंट पण करा. चोरून चोरून पळून जाऊ नका. ज्यानं लाईक केलं त्यानं कमेंट पण करायची. बरोबर आहे म्हणा ते पण. हो. लाईक कोण केलं त्याने कमेंट करा, पळून जाऊ नका. मी जास्त वेळ लाईव्ह नाही घेणार. तुमच्याकडे असतात का दादा कोंबड्या वगैरे? शेतात असल्यावर जमतं पहा, पण आम्ही गावात आहे ना, मग जमत नाही. चला, कोणीच नाही, करू का बंद? एक मिनिट ठेवते आणि करते बंद. चला, ओके, बाय सगळ्यांना. धन्यवाद सगळ्याचे. सुताई धन्यवाद. कोंबडी दादा धन्यवाद. नुसते येतात, लाईक करतात, निघून जातात, कमेंट करत नाही. आज आबाळ आलं, पाऊस येतो का नाही का?